श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण 3 वर्षाच्या मुलीसाठी फ्रॉक शिवणार आहोत. त्यासाठी मी मापे घेतलेले आहेत. पूर्ण उंची 25 इंच घेतलेली आहे व छाती घेर 20 घेतलेला आहे. आपण इथे छाती घेर 8 घ्यायचा आहे. पुढचा गळा 3.5, मागचा गळा 3.5, गळा रुंदी 2.5 आणि शोल्डर 2 असं आपण घेतलेलं आहे. गळा रुंदी आपण 2 घ्यायची व शोल्डर 2.5 घ्यायचा आहे. मी पुढचा व मागचा भाग कट करून घेतलेला आहे आणि घेर आपण आपल्या आवडीनुसार घ्यायचा आहे. पुढच्या भागाची उंची ही मी 10 इंच ठेवलेली आहे. जी आपण फ्रॉकीची पेटी घेतलेली आहे ही आता शिवत आहे मी, ही ती 10 इंचाची घेतलेली आहे. हे पहा, हे आपण ब्लाऊजसारखं शिवायचं आहे. आता आपण ते उलटसुलट करून घ्यायचं आहे. त्याला दाबशिलाई द्यायची व खालच्या भागाला सुद्धा टीप देऊन घ्यायची आहे. ही आपल्या फ्रॉकीची पेटी तयार झालेली आहे. त्यानंतर आपण त्याला खाली घेर बसवायचा आहे. खूप छान असे आज मी फ्रॉक शिवून दाखवत आहे 3 वर्षाच्या मुलीसाठी. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे आपण पुढचा भाग शिवून घेतलेला आहे. आपण ब्लाऊजचा मागच्या बाजूचा गळा जसा शिवतो त्याच पद्धतीने हा पुढचा भाग शिवायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे. सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, याला आपण टक्स घ्यायचे आहेत. आपण जसा ब्लाऊजचा मागचा भाग शिवतो तसंच पुढचा भाग फ्रॉकसाठी शिवायचा आहे व जसा पुढचा भाग शिवतो तसा मागचा भाग फ्रॉकसाठी शिवायचा असतो. त्याला आपल्याला 2 पार्ट घ्यायचे असतात. हे पहा, हे असे 2 भाग घ्यायचे आहेत. त्याला गुंड्या बसवायच्या आहेत. तुम्ही इथे चेनसुद्धा बसवू शकता. मापे मी तुम्हाला सांगितलेले आहेत. मी या पेटीचं माप म्हणजेच पुढच्या भागाचं माप हे 10 इंच घेतलेलं आहे. याची गळा रुंदी 2, शोल्डर 3 असं घेतलेलं आहे. तुम्ही 2.5-3 घेऊ शकता आपल्या आपल्या आवडीनुसार. व पूर्ण उंची पूर्ण फ्रॉकची 25 इंच घ्यायची आहे. त्यामधून 10 इंच वजा करायचे व राहिलेल्या कापडाचा आपण घेर तयार करायचा आहे. घेरसाठी आपण राहिलेलं कापड घ्यायचं आहे. 16-17 इंच हे राहिलेलं कापड आपण फ्रॉकच्या घेरसाठी उंची घ्यायची आहे. हे पहा, हा आपण गळा शिवून घेतलेला आहे मागचा व त्याला हुकलूक पट्टी बसवून घ्यायची. दोन्ही भागांना तसंच करायचं आहे. म्हणजे आपण याला गुंड्या बसवणार आहोत. तुमच्याकडे चैन असेल तर तुम्ही चैन इथे बसवू शकता. हे पहा, आपण आता इथे हुकपट्टी तयार करून घ्यायची आहे.
हुकलूक पट्टी आपण इथे बसवणार आहोत. हे पहा, एक साईडने फोल्ड करून घ्यायची आहे व दुसऱ्या साईडला सुद्धा फोल्ड करायची, म्हणजे त्याचे धागे वगैरे निघत नाहीत. ही झाली आपली गुंड्यांची पट्टी. नंतर ना आपण काच पट्टी करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, मी आज खूप सोप्या पद्धतीने 3 वर्षाच्या मुलीसाठी फ्रॉक शिवून दाखवत आहे. मुलीची जशी उंची असेल तशी आपण येथे उंची कमी जास्त करायची आहे. आपण तिच्या जुन्या फ्रॉकच्या मापावरून माप घेतलं तरी चालणार आहे. हे पहा, ही दुसरी साईडसुद्धा आपण तशीच शिवून घ्यायची आहे व त्याला काचपट्टी करून घ्यायची आहे. ही अशी आपण काचपट्टी करून घ्यायची आहे, शिवून घ्यायची आहे. खूप सुंदर अशी आज आपण फ्रॉक तयार करत आहोत. याचा घेरसुद्धा खूप छान येत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे व्हिडिओ दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. आपला पुढचा व मागचा भाग शिवून झालेला आहे. आपण आता हे एकमेकांवरती हे पुढचे मागचे भाग ठेवून घ्यायचे आहेत व याला शोल्डर जोडून घ्यायचं आहे. हे पाहू शकता तुम्ही, मी ते शोल्डर जोडून घेतलेलं आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती मोत्याचे खूप सुंदर सुंदर असे दागिने तयार करून दाखवलेले आहेत. हे पहा, आपण जे हुक आणि गुंड्या बसवणार आहोत ते एकमेकांवरती ठेवून त्याला टीप देऊन घ्यायची आहे. हे पहा, हे अशी टीप देऊन घ्यायची व याला टक्ससुद्धा आपण देऊन घ्यायचे आहेत. आपण टक्स दिले की त्यानंतर येथे जे आपलं कापड आहे त्याच्या प्लेट घेणार आहोत. हे पहा, येथे आपण थोडे थोडे अंतर सोडून चुन्या देऊन घ्यायच्या आहेत. खूप सोप्या पद्धतीने मी येथे तुम्हाला 3 वर्षाच्या मुलीसाठी फ्रॉक शिवून कशी शिवायची ते दाखवत आहे. मी आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी खूप सुंदर सुंदर असे तोरण तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, आपण पुढच्या बाजूला सुद्धा तशीच चुन्या देऊन घ्यायच्या आहेत. थोड्या थोड्या अंतरावरती चुन्या द्यायच्या आहेत. हा खूप छान असा ब्लाऊज पीस होता, त्यापासूनच मी ही फ्रॉक तयार करत आहे. मैत्रिणींनो, कवडीचे तोरण, आंब्याच्या पानाचे तोरण, जुन्या बांगड्यांपासून तोरण, त्याचबरोबर चहाच्या कागदी कपांपासून तोरण, असे बऱ्याच प्रकारचे तोरण आपण येथे तयार केलेले आहेत आपल्या चॅनलवरती. मण्यांचे तोरण, लोकरीचे तोरण, बरेच तोरणांचे प्रकार आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की आवडतील. व्हिडिओ आवडले तर कमेंट करून सांगा कसे वाटले. हे पहा, मी येथे 3 इंचाच्या 2 पट्ट्या कट करून घेतल्या आहेत. आपण याला बाही बसवणार आहोत, बाही छोटी बसवणार आहोत, म्हणजेच याचा गोट करायचा आहे. बाही बसवणार नाही, गोट करून बाही बसवणार आहोत. हे पहा, हे असं शिवून घ्यायचं आहे. खूप छान असा बाहीऐवजी आपण येथे गोट बसवायचा आहे. तुम्ही पाहू शकता, आपण गळपट्टी जशी बसवतो त्याच पद्धतीने हे बसवून घ्यायचं आहे. आता हे उलटसुलट करून घ्यायचं. हे पहा, हे असं आपली ही बाही खूप नाजूक आणि छान अशी दिसते. खूप सुंदर अशी आज मी ही फ्रॉक तुम्हाला तयार करून दाखवत आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केलं आहे त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, हे आपण याला दापटीप देऊन घ्यायचे आहे, दुमडायचं आहे. दोन्ही साईडला आपली बाही झालेली आहे. आपण आता या फ्रॉकला फिटिंग करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता, खूप छान अशी आपली फ्रॉक तयार झालेली आहे. याला आपण फिटिंग करायची आहे. आता आपण ही फिटिंगची टीप येथे देऊन घेत आहोत. हे पहा, हे असे आपण टीप द्यायची आहे. आपल्याला जास्त घेर हवा आहे त्यामुळे आपण साईडला टीप घेतलेली आहे, जास्त अशी आतमध्ये टीप घेतलेली नाही आहे. तुम्ही पाहू शकता, ही अशी फ्रॉक आपण आज शिवून तयार केलेली आहे. मैत्रिणींनो, आजचा हा फ्रॉकचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. खूप सुंदर असे आज आपण फ्रॉक तयार केलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.